मंडळी, आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीचं या वर्षीचं म्हणजेच 2024चं वार्षिक राशी भविष्य. तर पटापट या आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, कारण एवढंच नाही तर यावेळी मी लवकरच एक नवीन सिरीज घेऊन येणार आहे, पूजा अर्चा आणि व्रतवैकल्ये. शिवाय आणखीन एक दुसरी सिरीज आहे, त्याच्यावर मी काम करते आहे, ते म्हणजे रत्नशास्त्र. तर या दोन सिरीज मी आज आता नवीन घेऊन येणार आहे. त्याशिवाय मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सप्तचक्र ही एक नवीन सिरीज मी घेऊन येणार आहे. ह्याच्यावर सुद्धा माझं काम चालू आहे. जसं जसं माझं काम पूर्ण होईल तसं तसं मी एक एक सिरीज आणत जाईन. तर पटापट माझा चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक द्या, शेअर करा व्हिडिओज, जेणेकरून माझ्या चॅनलवरची जी महत्त्वपूर्ण माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे आणि अभ्यासपूर्वक जे चॅप्टर किंवा व्हिडिओज मी बनवून ठेवलेले आहेत त्याचा लाभ इतरांनाही मिळेल. तर आपण पुढे जातोय. पुढे जाण्याआधी मी आणखीन एक गोष्ट सांगते. जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा email ID description बॉक्समध्ये दिलेला आहे, अन्यथा तुम्ही माझ्या नंबरवर मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 7757893944. परत एकदा सांगते, 7757893944. तर मला 4 ते 6 या वेळेतच कॉल करा. तर मित्रांनो, वृश्चिक राशीची गोचर पत्रिका अशी आहे. हे प्रथम स्थान आहे आपलं, इकडूनच कोणत्याही कुंडलीला सुरुवात होते आणि ह्या प्रथम स्थानामध्ये जर या ठिकाणी 8 आकडा असेल तर तुम्ही वृश्चिक राशीचे आहात किंवा वृश्चिक ही तुमची रास आहे. तर तुमची जन्मकुंडली जर बनवलेली असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बघा, जर इकडे तुम्हाला 8 आकडा दिसेल, लग्न कुंडली बघा, मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या कुंडलीमध्ये 2 राशीच्या कुंडल्या असतात, एक लग्न कुंडली असते आणि एक चंद्र कुंडली असते. तर तुम्हाला लग्न कुंडली पाहायची आहे.
आणि तीच सर्व ठिकाणी ग्राह्य मानली जाते. तर ह्या प्रथम स्थानामध्ये 8 आकडा असेल तर तुम्ही वृश्चिक राशीचे आहात. तर आता आपण पत्रिका सविस्तर पाहू. ही बघा, ही जी रास आहे, मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे हे राशीचे आकडे बदलत नाहीत, हे राशीचे आकडे तसेच राहतात. ह्या राशीला तुम्ही तुमचा जन्म झालाय, ही रास बदलणार नाही. पण हे जे ग्रह आहेत, हे जे तुम्ही ग्रह पडलेले बघता प्रत्येक घरामध्ये, हे ग्रह बदलणार आहेत. तर हे ग्रह फिरत राहणार आहेत आणि हे ग्रह बदलणार आहेत. आणि ही कुंडली तुमची आजची गोचर कुंडली आहे. तुमच्या जन्माच्या वेळी जर तुम्ही बघितलं तर हे ग्रह जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे विखुरलेले तुम्हाला आढळतील. तर ह्या ज्या राशी पडलेल्या आहेत म्हणजे 8, 9, 10, 11, 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 ह्या राशी बदलणार नाही आहेत. ह्या राशींमध्ये पडलेले हे जे ग्रह आहेत ते बदलणार आहेत. तर मी सुरुवात करते. बघा, तुमच्या प्रथम स्थानात वृश्चिक रास आहे, नंतर धनु राशीमध्ये बुध, शुक्र, मंगळ हे ग्रह पडलेले आहेत, मकरामध्ये रवी आहे, कुंभेमध्ये शनी आहे, मीनेमध्ये राहू पडलाय, नंतर मेष राशीत एक आकडा म्हणजे मेष राशीमध्ये गुरु आलेला आहे आणि 2, 3, 4, 5 या स्थानांमध्ये कोणताही ग्रह नाहीये. आणि नंतर 6 म्हणजे कन्या रास, कन्या राशीमध्ये चंद्रकेतू आलेले आहेत आणि 7 म्हणजे तुळ राशीमध्ये काही नाही. आता आपण दृष्टीने विचार करू, दृष्टीच्या बाबतीत विचार करू. बघा, गुरुची दृष्टी आहे 5, 7, 9, त्याप्रमाणे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. पिवळ्या रंगाच्या जो मी राऊंड घेतलेला आहे किंवा पिवळ्या रंगाने मी जे दाखवलेलं आहे त्या गुरुच्या दृष्ट्या आहे 5, 7, 9. तर निळ्या रंगाने जे मी दाखवलेलं आहे ते त्या राहूच्या दृष्ट्या आहेत 5, 7, 9 आणि 12. त्याप्रमाणे 1, 2, 3, 4, 5 हा बघा निळ्या रंगाने दाखवलेला आहे. 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. तर गुरु राहूची 12वी दृष्टी चौथ्या घरावर पडलेली आहे. आता शनीची दृष्टी, तर शनीच्या दृष्ट्या आहे 3, 7, 10. याप्रमाणे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर शनीच्या दृष्ट्या मी काळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत, तर त्या शनीच्या दृष्ट्या आहेत.
तर आता आपण सविस्तर पत्रिका पाहू, म्हणजे एक्सप्लेनेशन पाहू. दृष्ट्या कोणकोणत्या रंगाने मी दाखवलेलं आहे मी तुम्हाला सांगितलं, पुन्हा एकदा सांगते. शनीच्या दृष्ट्या काळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत, राहूच्या निळ्या रंगाने आणि गुरुच्या पिवळ्या रंगाने. आणि हे जे लाल आहे ते मंगळाच्या दृष्ट्या आहे 4 7 8. मंगळ इकडे आहे साधारणपणे आणि मंगळाची दृष्टी आहे 4 4 7 आणि 8. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तर अशा प्रकारे तुमची गोचर पत्रिका आजची आहे वृश्चिक राशीची. मी सविस्तर एक्सप्लेनेशन काढलेलं आहे, तर मी तुम्हाला समजावून सांगते. आपण जी आपलं वार्षिक राशी भविष्य असतं ते मासिकामध्ये वाचतो किंवा टीव्हीवर बघतो किंवा तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ पण पाहिले असतील इतर, तर मोस्टली ते एक्सप्लेन केलं जातं, पण असं पत्रिकेसकट असं ते दाखवलं जात नाही. तर वार्षिक राशी भविष्य कशा प्रकारे काढलं जातं हे मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्ही ते सुद्धा भाग बघा. वार्षिक राशी भविष्य काढताना कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात आणि राशी भविष्य काढलं जातं हे मी सांगितलेलं आहे. बघा, वार्षिक राशीफळ 2024 आठवी रास आहे वृश्चिक आणि राशी अक्षरे आहेत तो, ना, नी, नु, ने, नो, या, यी आणि यू. तर ही राशी अक्षरे वृश्चिक राशीसाठी येतात. मी वाचते पुढे, लक्ष द्या. वृश्चिक रास मंगळाच्या अंमलाखाली येते. वृश्चिक राशीचा जो स्वामी आहे, वृश्चिक राशीचा स्वामी जो आहे तो मंगळ आहे. वृश्चिक रास मंगळाच्या अंमलाखाली येते. राशीचक्रामध्ये ही रास आठव्या स्थानाचे प्रतिनिधित्व करते. ही स्थिर स्वरूपाची स्त्री रास आहे, पण ही जे तत्व पुरुष आहे. हे बघा, ही लक्षात आणि विचारात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की स्थिर स्वरूपाची ही स्त्री रास आहे, पण हिचं तत्व जे आहे ते पुरुष आहे. तर का? कारण हिचा स्वामी आहे मंगळ आणि मंगळ हा पुरुष ग्रह आहे, अग्नितत्वाचा ग्रह आहे, पुरुष ग्रह आहे आणि रजोगुणी ग्रह आहे. त्यामुळे इतर जलराशींपेक्षा ही जलरास आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इतर जलराशींपेक्षा ही रास थोडी वेगळी आणि विचित्र असते. ही रास कळावयास कठीण आहे. इच्छा आणि कृती यांमध्ये सतत संघर्ष चाललेला असतो. मनात एक आणि कृतीत वेगळेच असे चाललेले असते. हे थोडक्यात ज्या वृश्चिक राशीची माणसं आहेत किंवा वृश्चिक राशीच्या व्यक्ती आहेत, हा त्यांचा थोडासा स्वभावाचं इथे वर्णन केलेलं आहे. पुढे बघू आपण.
मंगळ हा आपल्यात असलेला सैनिक आहे. आता मंगळाचा आहे. आता हे राशीचं वर्णन होतं इथे. आता हे जे वर्णन आहे ते मंगळ या ग्रहाचं आहे. तर मंगळ हा आपल्यात असलेला सैनिक आहे. मंगळावरून आपल्यामध्ये शौर्य, उत्साह, शक्ती, सृजनशीलता, कार्यकुशलता पाहिली जाते. मंगळ साहसी ग्रह आहे. तर हा पॅरेग्राफ तुम्हाला कळला असेल. आता पुढे वृश्चिक राशीसाठी हे 2024 वर्ष साधारण स्वरूपाचे जाईल. बघा, मी सुरुवातीलाच लिहिलेला आहे की वृश्चिक राशीसाठी हे 2024 हे वर्ष साधारण स्वरूपाचं जाणार आहे. पूर्वार्धापेक्षा उत्तरार्ध थोडा अधिक चांगला असणार आहे. याचे कारण म्हणजे पंचम स्थानात आलेला राहू, शत्रुस्थानात आलेला गुरु आणि लाभस्थानातील केतू. बघूया आपण, राहू शत्रुस्थानात आलेला आहे. बघा, याचे कारण म्हणजे पंचम स्थानात आलेला राहू. बघा, हे पंचम स्थान आहे. पंचम स्थान शुभ समजलं जातं, पण या पंचम स्थानामध्ये राहू आलेला आहे. राहू हा अशुभ ग्रह आहे आणि तो जिथे जाईल तिथे तो छाया निर्माण करतो. तो छायाग्रह आहे राहू आणि केतू. राहू आणि केतू हे छायाग्रह समजले जातात. हे स्थान शुभ आहे, पण हा जो राहू आलेला आहे, राहू केतू या दोन ग्रहांना अशुभ ग्रह म्हणतात ज्योतिषशास्त्रात, कारण हे छायाग्रह आहेत. हे ज्या स्थानात जातात तिकडच्या त्या स्थानाचे गुण हे छायान्वित करतात, म्हणजे त्याचं महत्व किंवा त्याचा परिणाम कमी करतात. तर त्यामुळे राहू या शुभ स्थानामध्ये आलेला आहे आणि राहू हा अशुभ ग्रह असल्यामुळे ह्या स्थानाचं जे काय म्हणू आपण, ह्या स्थानाचं जे महत्व आहे किंवा ह्या स्थानाचा जो एक पॉवर, या स्थानाची जी एक पॉवर आहे ती हा ग्रह पडल्यामुळे कमी झालेली आहे. तर तुम्हाला कळलं असेल की तुमचं हे आणि वार्षिक राशी भविष्य जे असतं हे कोणत्या स्थानामध्ये कोणता ग्रह आलेला आहे ह्याच्यावर अवलंबून असतं. तर ह्या राहूमुळे हे या स्थानाचा परिणाम कमी झालेला आहे. दुसरं, इथे आरोग्य हे शत्रुस्थान आहे, ह्याच्यामध्ये गुरु आलेला आहे. हे स्थान पण अशुभ स्थान आहे आणि गुरु हा ज्ञानाचा ग्रह आहे, भाग्याचा ग्रह आहे. हा भाग्याचा ग्रह जो आहे तो ह्या स्थानामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे जे गुरुचे जे परिणाम आहेत किंवा गुरुचं जे भाग्य आहे, जे ज्याची आपल्याला साथ मिळणार होती ते भाग्य थोडंसं मंदावलेलं आहे आणि गुरुचा जो परिणाम आहे तो ह्या अशुभ स्थानामुळे कमी झालेला आहे. तर ही दोन महत्वाची कारणे आहेत की इथे गुरु हा ज्ञानाचा भाग्याचा प्रतीक आहे, पण तो या अशुभामुळे घरामुळे ते कमी झालेलं आहे. पुन्हा हे शुभस्थान आहे पण इथे राहू हा अशुभ ग्रह आलेला आहे. तर ही दोन कारणं आहेत. तसंच लाभ, हे लाभाचं स्थान आहे, हे लाभ देणारं स्थान आहे 11वं स्थान, पण इथे केतू आलेले आहे. राहू आणि केतू हे छायाग्रह आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ते छाया क्रिएट करतात आणि जिथे ते पडतात किंवा येतात त्या स्थानांचं महत्व त्यामुळे आपोआपच कमी होतं, ती स्थानं छायान्वित होतात. तर हा पॅरेग्राफ तुम्हाला समजला असेल. आता दृष्टीने बघूया. पंचम स्थानातील राहूची दृष्टी प्रत्येकी भाग्यस्थान, लाभस्थान आणि प्रथम स्थान आणि चतुर्थ स्थान यावर पडलेली आहे. बघा, राहूच्या दृष्टीबद्दल मी सांगितलं, निळ्या निळ्या रंगाने दाखवलेल्या त्या राहूच्या दृष्ट्या आहेत. मी सुरुवातीला सांगितलं, पिवळ्या पिवळ्या रंगाने दाखवलेल्या गुरुच्या दृष्ट्या आहेत आणि काळ्या रंगाने दाखवलेल्या ज्या आहेत त्या शनीच्या दृष्ट्या आहेत. तर दृष्टीमुळे ही सगळी ग्रह, ही जी घरं आहेत ती प्रभावित होत आहेत किंवा स्थानं जी आहेत ती प्रभावित होत आहेत. आणि केंद्रस्थान ही केंद्रस्थानं आहेत ती केंद्रस्थानं आहेत जी महत्वाची आणि शुभ समजली जातात, पण राहूच्या दृष्टीमुळे, शनीच्या दृष्टीमुळे एकंदर ही स्थानं जी आहे ती काय म्हणाल अशुभ झालेली आहेत, अशुभ झालेली आहेत स्थानं. केंद्रस्थानं ही महत्वाची समजली जातात. पत्रिकेमध्ये मी आधी पण सांगितलं. नंतर हे भाग्यस्थान, हे पंचम स्थान आहे, हे भाग्यस्थान आहे, ही त्रिकोण स्थाने आहेत, ती महत्वाची समजली जातात, लाभस्थान आहे. पण राहूच्या शनीच्या दृष्टीमुळे ह्या स्थानांचं महत्व कमी झालेलं आहे. आता यामुळे काय होतं ते बघा. यावर्षी आर्थिक स्थिती बेताचीच राहील. वरिष्ठांचे आणि इतर सहकर्मचाऱ्यांचे सहकार्य पुरेसे मिळणार नाही. स्वतःवर ताबा असू द्या. आपल्या अधीर मनाला आवरते घ्या. कामाच्या ठिकाणी वादविवाद करणे टाळा. कामाच्या ठिकाणी अडीअडचणींचा सामना करावा लागेल. व्यापाऱ्यांना देखील ना नफा ना तोटा या तत्वावरच अवलंबून राहावे लागेल. 1 मे 2000 रोजी गुरु विवाहस्थानात प्रवेश करेल. तुमची आर्थिक बाजू सावरली जाईल. तेव्हापासून तुमची आर्थिक बाजू सावरली जाणार आहे. जर नोकरीत बदल हवा असेल तर मे पर्यंत थांबून नंतर नोकरी बदलावी. बघा, आता काय होतंय की शनीची मी तुम्हाला दृष्टी सांगितली. शनी जो आहे शनीची दृष्टी आहे 3, 7, 10. तर ही शनीची दृष्टी जी आहे ह्या अशुभ स्थानावर पडते आहे, काळ्या रंगाने दाखवली आहे. तसंच हे नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी पडते आहे. नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, शिवाय हे बिझनेस करणाऱ्या व्यापाऱ्यांचं पण स्थान आहे. तर शनीच्या दृष्टीमुळे हे स्थान अशुभ झालेलं आहे. तसंच गुरु अशुभ स्थानात पडलेला आहे आणि गुरुची दृष्टी आहे 5, 7, 9. तर गुरुची ही पाचवी दृष्टी जी आहे ती अशुभ झालेली आहे आणि या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी पडते आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती ही बेताचीच राहणार आहे. तुम्हाला पूर्वार्ध आहे तो विशेष असा जाणार नाही, आर्थिक बाबतीत तुमची उन्नती होणार नाही. मात्र गुरु जेव्हा वृषभ राशीत प्रवेश करेल, हे सातवं स्थान आहे आणि इथे वृषभ राशी आलेली आहे आणि गुरुचं संक्रमण 1 मे 2024 रोजी इकडे होणार आहे. वृषभ राशीत गुरु प्रवेश करणार आहे. त्यानंतर मात्र तुमची जी आर्थिक स्थिती आहे ती बदलेल आणि सर्वच गोष्टीत तुम्हाला लाभ होईल. कारण जसा गुरु या सातव्या स्थानामध्ये प्रवेश करेल त्याप्रमाणे गुरुच्या दृष्ट्या पण बदलतील. म्हणजेच गुरु जेव्हा इकडे येणार तेव्हा पाचवी दृष्टी या घरामध्ये गेलेली असेल, सातवी जी दृष्टी आहे ती या घरावर पडेल आणि ही नववी जी दृष्टी आहे ती या घरावर पडेल तिसऱ्या. तर जसा गुरु संक्रमण करेल तसं दृष्टी पण बदलणार आहे आणि दृष्टी बदलली की तुमचं भाग्य पण बदलणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल मी काय म्हणते. माझं बोलणं आहे ते व्यवस्थित ऐका, मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगते आहे. तर हा पॅरेग्राफ तुम्हाला आता समजला असेल. 1 मे रोजी 2024 रोजी गुरु जो आहे तो विवाहस्थानात प्रवेश करेल. तुमची आर्थिक बाजू सावरली जाईल. जर नोकरीत बदल हवा असेल तर तो 1 मे पर्यंत थांबून नंतर केला पाहिजे. खर्चावर नियंत्रण ठेवावे, वारीमाप उगाच खर्च होऊ शकतो. आपल्या रागावर नियंत्रण असून द्या. बघा, ही जी वृश्चिक रास आहे हिचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळ हा अधीर ग्रह आहे, तापट ग्रह आहे. मंगळाच्या ह्या व्यक्ती ज्या आहेत त्यांना लगेचच राग येतो. त्यामुळे जर तुम्ही नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असाल तर तुम्ही तुमच्या मनावर थोडा कंट्रोल केला पाहिजे, थोडा संयम राखला पाहिजे, ताबा ठेवला पाहिजे. कधीही वादविवाद होऊ शकतात. कदाचित तुमचे वरिष्ठ तुम्हाला काही दोन शब्द जास्त बोलले तर तुम्ही गप्प राहून ऐकून घ्या, जास्त वादविवाद करू नका. अशाने तुमची नोकरी सुद्धा जाऊ शकते.
तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे यावर्षी, कारण तुमचं भाग्य आहे ते तुम्हाला विशेष असं साथ देत नाही आहे यावर्षी. तर त्यामुळे वादविवादापासून वाचण्यासाठी तुम्ही तुमच्या मनाला आवरणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कौटुंबिक सुद्धा वाद होतील. हे बघा, शनीची ते जी आहे दृष्टी पडते आहे, मी काळ्या रंगाने दाखवले आहे. पुन्हा राहूची दृष्टी पडते आहे, तर तुमचा आत्मविश्वास कमी होणार आहे, तुमचा उत्साह कमी होणार आहे. त्याशिवाय गुरुची इथे दृष्टी पडते, गुरु अशुभ स्थानामध्ये आहे आणि गुरुची दृष्टी जी आहे सातवी दृष्टी जी आहे गुरुची ती या व्ययस्थानावर पडलेली आहे. व्ययस्थान म्हणजे नुकसानीचं स्थान आहे, सगळ्या बाबतीत आपल्याला नुकसान होतं. तर हा जो अशुभ स्थानात पडलेला गुरु आहे तो सगळ्या बाबतीत त्यामुळे नुकसान होत आहे तुम्हाला. पुन्हा हे कुटुंबाचं स्थान आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचं कौटुंबिक स्वास्थ्य सुद्धा यावर्षी हरवणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराची विशेष अशी साथ मिळणार नाही, तुमच्यामध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वादविवाद, ज्येष्ठांशी वाद होऊ शकतात, आपल्या पत्नीबरोबर वाद होऊ शकतात, आपल्या मुलांबरोबर वाद होऊ शकतात. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि हे कशामुळे आहे तर गुरु तुमचा अशुभ स्थानावर आहे आणि अशुभ स्थानावरून तो दृष्टी ह्या तीन स्थानावर फेकतो आहे आणि त्यामुळे ही तीन स्थानं दूषित झालेली आहेत. तसंच राहू जो आलेला आहे तो ही स्थानं दूषित करतोय. जसं हे नववं भाग्यस्थान आहे, नंतर 11वं लाभस्थान आहे. ही जी शुभस्थाने आहेत ती राहूच्या दृष्टीमुळे अशुभ झालेली आहेत. प्रथम स्थान हे शुभस्थान आहे जी राहूच्या दृष्टीमुळे अशुभ झालेलं आहे. इथे शनीची दृष्टी सुद्धा आहे आणि आणखीनच अशुभता वाढवते आहे. नंतर चौथ्या घरावर देखील राहूची अशुभ दृष्टी आहे. आपला जोडीदार आपल्याला किंवा आपल्या घरातील इतर सदस्यांबरोबर आपले मतभेद, वादविवाद होऊ शकतात आणि घरातील शांत वातावरण जे आहे ते बिघडू शकतं. मानसिक स्वास्थ्य बिघडू शकतं. पोटाचे आजार, पोटात किंवा शरीरात चरबीच्या गाठी होणे, स्थूलता वाढणे असे आजार होऊ शकतील. तुमच्या घरातील तुमच्या आईवडिलांच्या किंवा ज्येष्ठांच्या तब्येतीकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल, त्यांची तब्येत बिघडू शकते. बघा, हा जो गुरु आहे हा गुरु पोटाच्या संबंधित आजार निर्माण करतो, चरबीचे आजार निर्माण करतो. हा अशुभ रोगस्थानात पडलेला आहे, रिपुस्थानात पडलेला आहे, त्यामुळे असे रोग उद्भवू शकतात. त्याशिवाय हे जे आहे चतुर्थ स्थान ते हे आईशी संबंधित स्थान आहे, त्यामुळे आई ची तब्येत बिघडू शकते. आणि हे वडिलांचं स्थान आहे, हे दहावं जे स्थान आहे हे नोकरी व्यवसाय आणि वडिलांचं कारक आहे, त्यामुळे आई वडिलांची तब्येत बिघडू शकते. तसेच घरामध्ये इतर ज्येष्ठ असतील, आजी आजोबा वगैरे, तर त्यांची तब्येत बिघडू शकते. मुलांची शैक्षणिक प्रगती मंदावेल, त्यांचे लक्ष विचलित होऊ शकते. पंचमात आलेल्या राहूमुळे त्यांची तब्येत बिघडू शकते. बघा, मी मगाशीच सांगितलं, पंचमात जो आहे तो राहू आलेला आहे, हे शुभ स्थान आहे, पण राहू आल्यामुळे हे स्थान अशुभ झालेले आहे. तर मुलांची शैक्षणिक, हे मुलांच्या शैक्षणिक प्रगतीचं स्थान आहे बघा. नंतर हे प्रेमाचं स्थान आहे, हे प्रवासाचं स्थान आहे, यात्रेचं स्थान आहे, छोट्या यात्रा, छोटे प्रवास, नंतर माध्यमिक शिक्षणाचं हे केंद्र आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जी आहे प्रगती मंदावणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परदेशी जायचे असेल किंवा नोकरी व्यवसायासाठी परदेशी जायचे असेल तर हे वर्ष परदेश गमनासाठी योग्य नाही. जायचेच असल्यास महादशा पाहून मे महिन्यानंतर प्रयत्न करावेत. मी तुम्हाला सांगितलं मे महिन्यानंतर प्रयत्न का करायचे आहेत, कारण मे महिन्यामध्ये गुरुचं संक्रमण होणार आहे आणि त्यानंतर तुमचे शुभ योग चालू होणार आहेत किंवा तुमची स्थिती शुभ योगात जाईल. प्रेमी युगुलांचे संबंध बिघडण्याची शक्यता आहे. नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. नातेसंबंध विकोपाला जाऊ नयेत म्हणून सामंजस्य ठेवावे. वैवाहिक जीवनात ही वैमनस्य निर्माण होईल, पण ही परिस्थिती तात्पुरती असेल. गुरुच्या वृषभ राशीतील प्रवेशानंतर सर्व काही बदलून जाईल. विवाह इच्छुकांनी मे नंतर विवाहाचा विचार करावा. बघा, विवाह इच्छुकांचा विवाह सुद्धा होतील, पण गुरु वृषभ राशीत जाईल म्हणजे शुभ स्थानात जाईल तेव्हा तुमची परिस्थिती बदलणार आहे. वृश्चिक राशीवाल्यांची परिस्थिती बदलणार आहे, भाग्य बदलणार आहे. अशा वेळी विवाहाचा विचार करावा. एप्रिल महिन्यात कोणतीही महत्त्वपूर्ण कामे करू नयेत, कारण बुध वक्री होणार आहेत. बघा, बुध तुमचा इथे धनुराशीमध्ये आहे आणि बुध वक्री होणार आहे एप्रिल महिन्यात. तर जेव्हा ग्रह वक्री होतात तेव्हा कोणतीही महत्त्वाची कामे करू नयेत. घर घेणे, जमीन घेणे, कोणत्याही स्वरूपाची आर्थिक गुंतवणूक यावर्षी करू नये. हे वर्ष योग्य नाही आहे. पैसे अडकण्याची शक्यता आहे, फसविले जाऊ शकते. वाहन जपून चालवावे. अपघात, शस्त्रक्रिया होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बघा, हे वाहनाचं हे स्थान आहे आणि वाहन जर तुम्ही चालवत असतात किंवा वाहन खरेदी करायचं असेल तर हे त्या अशा महत्त्वपूर्ण गोष्टी पुढे ढकला किंवा कारण अपघात होण्याची शक्यता आहे. इथे या घरावर राहूची दृष्टी पडते, अशुभ दृष्टी पडते आहे.
उपाय म्हणून तुम्ही माझ्यामते तुमचा राशीस्वामी मंगळाचा मंत्र किंवा गुरुच्या मंत्राचा जप करावा. हा बघा, गुरुचा मंत्र जो आहे तो तुम्ही त्याचा जप करावा, पण मे महिन्यानंतर. आता गुरु जो आहे तो रिपुस्थानात आहे, शत्रुस्थानात आहे, तर आता गुरुची पावर वाढवून चालणार नाही. गुरु जेव्हा वृषभ राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्ही गुरुच्या मंत्राचा मंत्र चा जप करा, कारण गुरुची पावर आपल्याला तेव्हा कामी येणार आहे. तर तुम्ही जवळजवळ गुरु जो आहे 1.5 वर्ष एका घरामध्ये असतो, तर 1.5 वर्षापर्यंत तुम्ही गुरुचा जाप चालू ठेवू शकता, कारण नंतर गुरु जो आहे तो ह्या आयुष्य स्थानामध्ये जाईल किंवा मृत्यूस्थानामध्ये जाईल, तर तेव्हा तो गुरुचा जप जो तुम्ही करणार आहात तो बंद करायचा आहे. तर 1.5 वर्षाकरिता तुम्ही गुरुचा जप करू शकता, तुम्हाला खूप चांगली फळे देईल. गुरु जेव्हा संक्रमण करेल तेव्हाच तो जाप करायचा आहे. मी गुरुमंत्र दिलेला आहे इथे. गुरुमंत्र ओम ग्रां ग्रीं ग्रौं सा गुरवे नमा. आणि नाहीतर तुम्ही मंगळाचा मंत्र म्हणजे तुमचा राशीस्वामी मंगळ आहे म्हणून ओम क्रां क्रीं क्रौं सा भौमाय नमः हा मंगळाचा मंत्र, ह्याचा तुम्ही रोज जप करू शकता. मोस्टली जो आपला राशीग्रह असतो तोच आपल्याला तरुण नेतो, त्यामुळे मोस्टली जे आहेत प्रत्येकाने आपल्या राशीग्रहाचाच जप करावा. आणि त्याशिवाय जर रत्न वगैरे धारण करायचं असेल तर मूळ पत्रिका जी आहे तुमची ती ज्योतिषांना दाखवूनच कोणतं रत्न घालायचं ते ठरवतील, कारण कोणता ग्रह कोणा बरोबर आहे आणि कोणत्या स्थितीत आहे, अशुभ स्थितीत आहे की शुभ स्थितीत आहे हे बघितल्याशिवाय कोणीही रत्न धारण करू नये, त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मी मंगळाचा आणि गुरुचा मंत्र तुम्हाला दिलेला आहे. तर गुरुचा मंत्र कधी करायचा आणि कधी करू नये हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर ते ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर बहुतेक करून राशीस्वामीचा मंत्रच आपल्याला कामी येतो, तर आपण आपल्या राशीस्वामीचा मंत्रचा जप करायचा आहे. आणि जर रत्न घ्यायचं असेल तर ज्योतिषांना पत्रिका दाखवा, आपली जन्मपत्रिका मूळ जी आहे तुमची, आणि ते तुम्हाला सल्ला देतील की कोणतं रत्न घालायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो आज मी तुम्हाला तुमची ही जी गोचर पत्रिका आहे किंवा 2024चं वार्षिक राशी भविष्य आहे ते मी एक्सप्लेन करून सांगितलं आहे. तर वृश्चिक राशीच्या माझ्या मित्रांनो, हे जे एक्सप्लेनेशन आहे, हे जे 2024 राशी भविष्य मी सांगितलेलं आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर सुद्धा शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक द्या, कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आपली पुढची जी रास असेल ती रास असेल धनुरास, नववी रास आहे. तर धनुराशीचा व्हिडिओ येईपर्यंत नमस्कार, मला रजा द्या, धन्यवाद.